दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस मिशन सिंदूर अंतर्गत भारतीय जनता युवा मोर्चा पार्टी पाचोराच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. देशभक्तीच्या घोषणा, हातांमध्ये तिरंगा फडकवत उत्साहात ही रॅली शहरातील एम एम कॉलेजपासून ते हुतात्मा चौकापर्यंत मुख्य मार्गावरून काढण्यात आली. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीदरम्यान देशभक्तीपर गाणी व घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
भारत माता की वंदे वंदे.
सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पाचोरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि कारण ऑपरेशन सिंदूर आपल्या भारतामध्ये राबवण्यात आलं आणि ती यशस्वी देखील झाली. हे ऑपरेशन सिंदूर केवळ एक लढाई नव्हती, युद्ध नव्हतं, तर ते दुश्मनाच्या छाताडावर पाय देऊन आपल्या तिरंगाला अभिमानाने फडकवण्याची ती एक शौर्यगाथा होती. आणि यात सिंदूर ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन ही कामगिरी यशस्वी केली आणि आपणच त्यांचे वारसदार आहोत, म्हणूनच त्यांच्या विचारांच्या विचारांवर पाऊल ठेवून आपणही आज या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक संकल्प करूया की मी जातीपातीच्या भिंती कधीच उभ्या करू देणार नाही आणि करणार देखील नाही. माझी फक्त एकच ओळख आहे, मी एक भारतीय आहे, फक्त भारतीय आहे. ही भारत माझी माता आहे आणि हा तिरंगा माझा प्राण आहे. धन्यवाद.
एक नंबर.